कालपर्यंत कोल्हापूर जल्लोषात होता. ढोल, फटाके, विजयाच्या घोषणा, कोण जिंकला कोण हरला याच चर्चा सुरू होत्या. पण एका रात्रीत सगळं चित्र बदललं. जल्लोषाच्या गोंगाट्यात अचानक एक बातमी आली. पहाटे मुंबईला जाणारी बस राष्ट्रीय महामार्गावर सिने स्टाईलना दरोड्यात लुटली गेली. चाकूचा धाक, सात ते आठ दरोडेखोर, तब्बल सव्वा कोटी रुपयाचा मुद्देमाल घेऊन चोर फरार. चला तर जाणून घेऊया नेमकं ही घटना कशी घडली. पहाटेची वेळ, कोल्हापूरातून मुंबईकडे जाणाऱ्या खाजगी बसमध्ये दरोडा टाकण्यात आल्याची बातमी कानावर पडताच गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. जिथे कालपर्यंत निवडणुकीच्या चर्चा होत्या तिथे आज फक्त आणि फक्त या दरोड्याची चर्चा सुरू झाली. कारण हा दरोडा साधासुद्धा नाही, तर तब्बल सव्वा कोटी रुपयाचा मुद्देमाल लुटण्यात आला आहे आणि तोही अगदी सिने स्टाईल पद्धतीनं. ही घटना कोल्हापूर जिल्ह्यातील केनी गावाच्या हद्दीत पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर घडली आहे. कोल्हापुरातून मुंबईला जाणारी अशोका कंपनीची खाजगी आराम बस जी सायन आणि पुढे भायखळ्याला जाणार होती, ती काल रात्री प्रवाशांना घेऊन मध्यस्थी मार्गी झाली होती. रात्री अकराच्या सुमारास कोल्हापुरातून निघाली. सगळं काही नेहमीप्रमाणे सुरू होतं. प्रवासी झोपायच्या तयारीत होते. चालक आपलं काम करत होता. कोणालाही अंदाज नव्हता की पुढे काय घडणार आहे. कोल्हापूरमधील तावडे हॉटेल परिसरात बस थांबली. तिथे तीन अनोळखी व्यक्ती बसमध्ये चढले. अशा प्रकारे प्रवासी बसमध्ये चढणं रोजचं असल्यामुळे कोणालाही संशय आला नाही. ही बस पुढे पुणे बेंगळुरू महामार्गावर केनी गावच्या हद्दीतील भूताचा मळा परिसरात पोहोचली. रात्रीची वेळ, रस्ता तुलनेने मोकळा आणि आसपास फारशी वस्ती नाही. याच अंधाराचा फायदा घेत बसमधील त्या तिघांनी अचानक चाकू काढले आणि चालकांना बस थांबवण्यास भाग पाडलं. क्षणात परिस्थिती बदलली. चालक आणि प्रवासी काही समजायच्या आतच मागून पाच ते सहा दुचाक्या आणि वाहनातून सिनेस्टाईलना बसचा पाठलाग करत आले. बस थांबताच हे सगळेजण बसमध्ये चढले. एकूण सात ते आठ दरोड्यांनी बसमध्ये आरेरावी सुरू केली. चाकूचा धाक दाखवला. एक कोटी बावीस लाख पंधरा हजार रुपयाचा मुद्देमाल लुटला. इतका मोठा मुद्देमाल आणि तोही प्रवासी बसमधून. यामुळे ही घटना अधिकच गंभीर ठरते. लूट करून निघताना दरोडेखोरांनी बस चालक आणि प्रवाशांना थेट धमकी दिली. या हद्दीत कुठेही बस थांबवण्याची नाही, नाहीतर जीवाशी मारून टाकू असा इशारा त्यांना दिला. जीवाच्या भीतीने चालकाने बस तशीच पुढे नेली. काही अंतरावर गेल्यानंतर सांगली जिल्ह्यातील केनेगाव परिसरात बस थांबवण्यात आली. तिथून चालकाने तात्काळ एकशे बारा क्रमांकावर फोन करून सांगली पोलिसांना संपूर्ण हकीकत सांगितली. माहिती मिळताच पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करण्यात आला. प्राथमिक तपासात सुरू करण्यात आला आहे. C C T V footage, महामार्गावरील हालचाली, बसमधील प्रवाशांचे जबाब या सगळ्या बाबींचा तपास पोलीस करत आहे. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणावर दरोडा टाकून दरोडेखोर पसार झाल्यामुळे पोलीस यंत्रणेवर मोठं आव्हान उभं राहिलं आहे. या घटनेनंतर केवळ प्रवासीच नाही तर बस चालकांमध्ये आणि खाजगी बस कंपन्यांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. रात्रीच्या प्रवासाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. राष्ट्रीय महामार्गावर अशी सिनेस्टाईलना लूट होते, यामुळे सर्वसामान्य प्रवाशांच्या सुरक्षिततेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. एकीकडं निवडणुकीचा जल्लोष तर दुसरीकडं अशा प्रकारची धक्कादायक गुन्हेगारी घटना. कोल्हापुरातील वातावरण एका रात्रीत पूर्णपणे बदलून गेलं आहे. आता गावागावात, चौकाचौकात एकच प्रश्न विचारला जातोय, महामार्गावर प्रवास किती सुरक्षित आहे आणि अशा दरोडेखोरांना आळा घालण्यासाठी पोलीस यंत्रणा किती लवकर कारवाई करते, याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. या प्रकरणाचा तपास सध्या सुरू असून पुढील काही तासात किंवा दिवसात यामध्ये नेमकं काय घडलं आणि कोण हे दरोडेखोर आहेत आणि हा दरोडा नियोजनबद्ध होता का की अचानक घडलेली घटना आहे हे स्पष्ट होणार आहे. मात्र तोपर्यंत कोल्हापूर जिल्ह्यात निवडणुकीच्या चर्चेपेक्षा या दरोडेचाच विषय केंद्रस्थानी राहणार यात शंका नाही. तर या संपूर्ण घटनेबद्दल आपलं काही मत असेल तर ते Houde Charcha चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.